सोलापूर शहरामध्ये संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळाच्या वतीने सोलापूर शहर लोकमंगल बँकचे संस्थापक आमदार सुभाष देशमुख यांनी नाभिक समाजासाठी शिल्प महामंडळाच्या वतीने कर्ज वितरण संदर्भात माहिती दिली व नाभिक समाजाला त्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे. याप्रसंगी दुकानदार संघटनेचे अध्यक्ष अभयकुमार कांती, एकता मनसेचे अध्यक्ष प्रभाकर भालेराव, शिवा काशीद संघटनेचे अध्यक्ष संतोष भाऊ धोत्रे, दुकानदार संघटनेचे अध्यक्ष आनंद सिंगराल, भारत भाऊ क्षीरसागर, आनंद राऊत, बालाजी समाजाचे अध्यक्ष शेखर कोंडापुरे, भारतभाऊ शिंदे, पांडुरंग पवार, गोवर्धन कोडपाक, माधुरीताई पारपल्लीवार, महामंडळाचे कार्याध्यक्ष सिद्धराम रुद्राल, राजू शुक्रवार, महामंडळ शहराध्यक्ष मोहन दमदाडे, हिंदूराव गोरे तसंच नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी माहिती देऊन नाभिक समाजातील लोकांनी केशशिल्पी महामंडळाच्या वतीने ज्या योजना आहेत त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.